राहिली काढून राहिली, पाणी टाक थोडं, गोळा सारखं कर, नाही तर मग एखादी फरची ठेव.
मला अरे मला अरे बाहेर चांगली काढायची तिथं त्या.
बाहेर कुठं रस्त्यावर पुसून जायला.
हा
नाही, डुकरं सारे पुसून टाकतील. होय, इथं चांगली काढ. हे खडे बाजूला करायला पाहिजे.
मग मला याच्यात गुढी काढायची,
ती वरची गुढी घे ना, आडवी ठेवून त्याच्यावर टाक
बूट काढ.
गुढी काढायची याच्यात इथे एका साईडला.
ना. चपला घालून काढ.
इथं ऑरेंज कलर भरू का मग त्याच्यात काढ.
हे चौकनी आहे.
फायनली रांगोळी कंप्लीट झाली आता माझी. इकडं गुढी काढली आहे, इकडे डाळ शिजत टाकते पूर्णाची. आणि मी इकडं माझ्यासाठी चहा ठेवलाय. माझी ना आत्ताच आंघोळ झाली आहे, मस्त रांगोळी बिंगोळी काढून सगळं आवरून मी आंघोळ केली. आता स्वयंपाक काही एक तासात होऊन जाईल आमचा, है ना मम्मी? कांदे पण इकडं मस्त चुलीमध्ये भाजून ठेवले. तर मी चहा घेते आणि मग मी भात टाकल
हेच कुकरमध्ये भात टाकू हा, डाळ शिजली.
याच्यातच का मग याच्यावर रशी होईल. मसाला भाजून.
मसाला ते तळला.
खोबरं आहे का?
हा.
इकडे ना आम्ही मस्त गुढी लावली आहे. ते माळ तिकडून गेले वाटत त्या हाडीकडे.
त्याला म्हणलं तो वरून घ्यायचा होता का नाही तर घंटा गाडी आली बाई.
ते कचरा दे टाकून डस्टबिन.
हा ना, कचरा ती काच बरं का मला देऊन देते ब्लेडचे पानं.
जाय ना वय ना तू देतो तांब्या इकडं.
हा, वळवतील ना ते तोपर्यंत.
पूजेचं ताट आणावं लागेल ना याला.
हा, आत्ताच नाही.
पाण्याला.
आम्हाला आहे ना आता मोठ्या गाडीची पूजा करायची आहे, तर आम्ही चाललोय आता पूजा करायला. मस्त नारळ बिनारळ फोडायची.
गाडी थोडी माग घ्यायची होती दादा, गाडी माग घ्यायची थोडी.
कोणते लहान आहे का?
इकडे ना मम्मी मला नारळ सोलून देते रशीसाठी.
सार सार.
वरल्या याची भारी होईन खोबऱ्याची. इकडे लसूण आणि ते सोलून ठेवलं. दे तेवढं सोलला तेवढं भास होईन, लय घट्ट होईन नाही तर ते.
नाही ग, एवढंच.
हा बस. आता रशी बनवते आणि मम्मीने इकडून भातासाठी पाणी ठेवलं. खोबऱ्यामुळे ते पाय किती घट्ट झालं. त्याच्यात तांदूळ ते टाकून
बरणी घे ना वरून.
डाळीचंच पाणी टाकणार आहे आता त्याच्यामध्ये. भारी होईल ना डाळीच्या पाण्यामध्ये.
गॅस.
मम्मी ना तिकडं पुरण दळतीये. मग सगळा स्वयंपाक झालाय आमचा, आता फक्त पोळ्या बाकी. मी ना तिकडे निवद बनवते. एकदा निवद झाले का मग लगेच निवद दाखवून घेऊ आम्ही गुढीला.
खोकला.
मम्मी आता निवद भाजते इकडं. ते तुपामुळे जास्त गरम लागते. दोन टाकू का संगच? तिकडे सरकवतो मी.
चिटकलं.
आमच्या दोघींच्या दोनच पोळ्या बनवायच्या, दादा नाही खाणार. हे झालं ते तेलकट जास्त. डोळ्याला पाणी चाललं रे तू डोळ्यात. ती मूर्ती आणू का? आम्ही ना आता जेवण करणार आहे मम्मींनी. दादू नाही आलाय, क्लासला गेलाय तो थोड्या वेळाने येणार जेवण करायला. मम्मी ना गाईला घास द्यायला गेली आता, तोपर्यंत मी ना ताट करते. आली का?
लय मस्त गाय.
कुठं गेलती?
अजिबात मारीत नाही, उरलं राहत.
आता आम्ही जेवण करतो.
इतके मस्त तिने हळदी कुंकू लावून दिलं. किती तारखेला आहे?
ते 18ला आहे, पण मला 7-8 तारखेला जायचं आहे, तोपर्यंत होते ना.
हा.
काय बाईला डिझाईन म्हटलं खिडकी किंवा मग फुग्याची बाई. साड्यांनाच आले का बॉक्स?
हा, तिथून साड्या दुकानात.
अच्छा, बसत या पुरी येऊन.
काय नीट का?
थांब, हे कर, घेऊ दे चांगलं.
हिचं काय चालू आहे? इकडं चालू आहे आता क्लास.
लिंबचा पाला का बरं लावता?
काय?
गुढीपाडव्याच्या लिंबचा पाला.
लिंबाचा पाला कावर लावित?
लिंबाचा पाला का? लिंबाचा पाला लावी त्या आणि त्याचं आहे ना ते फुलं राहत्या ना, ते फुलं गुळात मिक्स करून खाते आजच्या दिवशी, आजार नाही होते त्याने, आजार नाही पडत.
त्याची चटणी करीत आहे. आवर वैष्णवी पटापटा.
लिंबाच्या झाडाचे फुलं, ते फुलं आणि गुळ मिक्स करायचं आणि ते खायचं.
वैष्णवी आवर पटापटा.
आयुर्वेदिक आहे ते.
काय काय खायचं?
फुलं.
तर आता आहे ना आत्ताच क्लासच्या मुली गेल्या आहे आणि मम्मी आणि मी चालले आहे आता ड्रेस घ्यायला. मला म्हणजे ना मला कमेंट होत्या भरपूर की तुझे ड्रेस खूप छान राहता, कुठं घेते ड्रेस. तर मी ना आता त्या दुकानात चालले, त्यांचा फोन आला होता की ना नवीन ड्रेस आणि ते आले, तू ये बघायला. तर मला फॅन्सीच ड्रेस घ्यायचे राहते तर तिथंच भेटते ते मला पाहिजे तसे. म्हणजे छोटंसंच दुकान आहे पण तिथं भारी भारी राहतं ड्रेस. तर आता मम्मी आणि मी चालले दुकानामध्ये आणि साड्या ते पण तिथंच घेत राहते मी. मम्मी पण तिथंच घेत राहते साड्या. तिथं साड्या पण खूप भारी भारी राहत्या त्यांच्याकडं.
तरी मी यातला घेतला, थोडा टाईट होतो तरी मग मी घालते तरी.
तू कोणते कोणते काढले का?
अभ्यासाचं हा एक काढला आहे.
पाय ना मग साडी पहा.
हा पिंक
हा एक. <laughs>
आणि ती पॅन्ट पण घालून
एका दिवसामध्ये हे रामनवमीसाठी घेऊन साडी पाहतो.
याच्यावर कोणती पॅन्ट चालेल?
कार्गो छान वाटेल, त्याच्यावर कोणतं पण चालतंय अगं.
घालून पाय डायरेक्ट.
नको.
झालं ना तुझं आता?
मला ती पॅन्ट पण
पाय ना ते किती, पाय ना दे ना.
याला बॉक्स देऊ का मग? आहे बॉक्स देते.
हे पण नाही मापाचं.
तो घे ना व्हाईट का ग, तो व्हाईट पण छान होता ना.
तो पण हा घेतला.
हा हा ना.
हा हा कसा वाटतो?
तो मोठा व्हाईट.
जम्बो आहे तो.
तिकडे साडी, ही साडी भारी तुला आवडली होती.
ते त्या दाखवल्या होत्या त्याचा सूट छान होता ना. त्या दोन तीन दाखवले बाई
त्याचं खूप चालतंय दुकान.
हा ट्रेन
राखाडी. हा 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 वरची हा हा.
ही का? ही का? हा, हे पण चांगल्या होत्या.
त्याच्यात नाही म्हणते ती.
हा पण छान आहे बघा असं
नाही होते ना.
होते.
माझ्या मापाचं आहे का?
येईल ना तुला.
मध्ये ना दोन पण सारख्या, पण म्हणे तीन.
हा.
तुम्हाला ते तीन होत्या ना मग सारख्या.
नाही नाही, ती एक मला पाहिजे घ्यायची होती ती खालची.
हा हा, घ्या ना मग. ही ही का?
निळी नाही, ती दुसरी खाकी कलर.
मेहंदी कलरची.
तशी कधी पटकन घालायला.
हो, यामध्ये शर्ट आला माझ्या नावाचा.
फॉल लावून देशील का संध्याकाळपर्यंत?
तिने सांगेले साडी घेतली का त्याला फॉल फ्री. 500च्या पुढे, 500च्या पुढील.
हा?
500च्या वर.
हा, ऑफर चालू आहे ना, ऑफर चालू आहे ना.
घेतली तर. आणि मग आता
मी ना चार टॉप आणले आता दुकानामधून. हा ऑर्गेन्झाच आहे. याला इस्त्री नाही होणार नाही का? ते कापड गोळा करायचं. याची बाई लय छान आहे, त्याच्यामुळं मला जास्त आवडला. बाई लय भारी आहे त्याची. हा एक मला आवडला, मम्मीला नाही आवडला. मम्मीच्या आवडीचे हे तीन आहे. हा एक घेतला. इथं ही आंब्रेला आहे, विणलेली ती त्या
हम्म.
लोकरीनी. हा एक घेतला आणि हा एक घेतला. लय जाड कापड आहे बरं का मम्मी याचं. हा पण भारी, जीन्सवरतीच घालायचं. हा एकदम असा परीसारखा. हा आतमधून अस्तर लावायचं का अजून एक आपण? पातळ दिसतोय थोडा. हे बघ ना, आहे ना मम्मी? मला असं वाटतं लावावं लागेल अस्तर मधून एक.
त्याला अस्तरऐवजी ना आपण त्याला टॉप शिवतो तर सिवलेस.
कशाचा?
व्हाईट अस्तरचा.
हा आतमधून घालायचा.
आतमधून घालायचं.
पण तो पण कापड घेऊनच शिवावं लागेल ना.
अस्तरचं होईल.
म्हणजे तो दुसऱ्या याच्यावर पण घालता येईल आपल्याला बरं का.
हम्म.
आता मला सगळं व्यवस्थित ठेवून द्यायला आणि मी त्यांच्याकडून पिशवी सुद्धा घेऊन आले. माझ्या साड्या ना सेपरेट ठेवायला, त्या अजून देणार रिकाम्या. असं करून लय साड्या बसतील याच्यामध्ये. साड्या ठेवावं का ड्रेस ठेवावा?
साड्या.
ड्रेसच ठेवावा. चहा प्याता प्यात मला डोकं
नाही ग, काय वाजू राहिलं? मला वाटलं कडकड वाजू राहिलं.
इतकं पावसाचं वातावरण झालंय ना, डेंजर.
काय कडकड वाजू राहिलं इथं?
ऊन पडला होता, इतकं डेंजर बाहेर पावसाचं वातावरण झालंय ना.
हम्म.
मी आता मस्त चहा ठेव.
पाऊस सांगेल.
एवढं गरम होतंय तरी पण किचनमध्ये लय पावसाचं वातावरण झालंय काय बाहेर.
अगं, पाऊस सांगेल. मी तेच पाहत होते. काय वाजू राहिलं?
नाही तर आज टायमाला किती ऊन राहतं. काही प्या ना चहा, का झाला सांग ना. परत म्हणते का मी करेल चहा आवडत नाही, तू करेल चांगलाच राहतो.
माझ्या चहाला का बरं नाव ठेवते?
तू चहा पावडरच लय कमी टाकी ती, नाही तर काय.
मग तू करीत जाय.
तिने करेल चहा मला नाही आवडत, मी करेल आवडत वाटतं तिला.
तू करीत जाय मग.
मी दरवेळेस चहा ठेवीत असले का मला बी ठेव थोडा, एक गोट का होईना ठेव थोडा. आणि दादा सांगा किती ती किती सकाळी एकदा परत मला म्हणते ठेव, कारण तिचा चहा तिला आवडतच नाही ना, त्याच्यामुळे मला म्हणते ठेव. तिला माहिती मी चांगलाच करते.
तीनदा घेतल्याशिवाय माहिती तलप नाही राहत.
गप.
मला तीनदा.
मम्मीने इकडं आता जेवारी नीट करते. रेशनमध्ये आली होती जेवारी यावेळेस. चांगली आहे का गं?
चांगली.
इकडे ना आता मामा आलेला आहे. काय घेऊन आला शेंगा?
शेवग्याच्या शेंगा.
मला माहित होतं पाय बरं तू येऊ राहिला, मी लगेच कॅमेरा रेडीच ठेवेल.
शेवग्याच्या शेंगा.
काय आणलं म्हणे शेवग्या शेंगा?
दादा आला का?
हे ते तुकडे का म्हणून केले असे तिचे?
नाही. काय आणलं म्हणे शेवग्याच्या शेंगा?
लय मोठे होते, लांब लांब होते, एवढे मोठे होते का ते तुकडे करून. ए, लाईट नाही का?
संतू मामाला संतूल नाही दिलं.
दिलं.
आधी तिकडंच देऊन यायला येतो. आहे ते फिल्टरचा पाय काय प्रॉब्लेम आहे, शॉक लागला.
कुठे टेस्ट?
या बाय अशी नळी टाकली होती मी, फक्त प्लेट उचकून पाहिले, झारकान झणका बसला.
टेस्ट टेस्ट असं.
मग दे का टेस्टर?
टेस्टर नाही बाबा आपल्याकडं.
नाही रे.
टेस्टर काही कामच नाही पडत टेस्टरचं.
कर चालू बटन.
लाट नाही निघत. असं नाही, ती नळी याच्यात घाल कळशीत त्या.
थांब पाणी दिलं तुला.
आधी लागला मग परत मम्मीने लावलं.
हे शेवगे शेंगा तुकडे करून आणले, सुकायचे नाही की आता काढायचे का गं?
नको, तेच सकाळचे. मम्मी आता पुरणाच्या पोळ्या बनवतीये. सकाळी आम्ही दोनच केल्या तर त्याच्यातून एक पोळी उरली होती. आम्ही दोघींनी अर्धी अर्धी खाल्ली, दादीने खाल्लीच नाही. तर मम्मीच्या पोळ्या झाल्या का मग आम्ही जेवण करणार आहे. मला तर एवढी भूक पण नाही आहे, मी मग अशी कसा भात खाल्ला त्याच्यामुळं. आता फक्त थोडीशी पोळी आणि दूधच खाईन. दूध आणलं का गं दादींनी?
पाय विचार बरं त्याला, दूध नाही आणलं. किती पातीले पाय आधी मग आण.
दूध आणलं का रे?
ऐक ना, किटली आणि याच्यात झाकण दे त्याला, याच्यात झाकण शोधून दे त्याला.
असं डचकून घेईल ना तो. दरे.
होय ना, इतके भांडे वाजवितो ना.